नमस्कार, तर मंडळी पहा, एकदम छान असे लाडू तयार झालेले आहेत. तर मुलांच्या बौद्धिक आणि शारीरिक विकासासाठी तुम्ही असा एक पौष्टिक लाडू रोज मुलांना खायला दिलाच पाहिजे. लाडू करण्यासाठी आपल्याला अगोदर लाडूसाठी लागणाऱ्या वस्तू भाजून घ्यायच्या आहेत. त्यासाठी लोखंडी कढई गॅसवर ठेवलेली आहे मी. त्यामध्ये अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू आणि छोटी अर्धी वाटी पिस्ता टाकून घेतलेला आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही फुल ठेवायची. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची. आपली लोखंडी कढई आहे त्यामुळे लोखंडी कढई लवकर तापली जाते, त्यामुळे गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आणि कमी गॅसच्या फ्लेमवरतीच अगदी कडक असे होईपर्यंत काजू बदाम भाजून घ्यायचे. तर पहा, सर्व वस्तू आपल्या भाजून झालेल्या आहेत, कढईमधून काढून घेतलेल्या आहेत आणि त्या त्याच कढईमध्ये आता मखाणे टाकून घेतलेले आहेत मी एक वाटी भरून. मखाणे सुद्धा आपल्या शरीराला अगदी फायदेशीर असतात, त्यामुळे लाडूमध्ये मखाणे सुद्धा घातले पाहिजेत आणि मखाणे सुद्धा अगदी कडक असे होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. पहा, मखाणे सुद्धा आपले इथे भाजून झालेले आहेत, एकदम छान कडक असे मखाणे झालेले आहेत. आणि आता त्याच कढईमध्ये अर्धी वाटी पंपकिन सीड्स, अर्धी वाटी सनफ्लावर सीड्स टाकून घेतलेले आहेत, त्यासुद्धा चांगल्या भाजून घ्यायच्या. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची, कारण आपली लोखंडी कढई आहे ती एकदा तापली की जास्त गरम होते, त्यामुळे गॅस अजिबात वाढवायचा नाही. आणि आता आपल्या ज्या बिया आहेत त्या थोड्याशा भाजल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मी इथे खसखस टाकून घेतलेली आहे. खसखस सुद्धा त्याबरोबर चांगली भाजून घ्यायची. सर्व साहित्य जे आहे ते भाजताना एकदम कडक झालं पाहिजे, इथपर्यंत छान भाजून घ्यायचं. पहा, आपल्या ह्या ज्या सीड्स आहेत त्या सुद्धा भाजून झालेल्या आहेत. आणि आता त्याच कढईमध्ये मी किसलेलं एक वाटी सुकं खोबरं टाकून घेतलेलं आहे. अगदी बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे खोबरं मी. खोबरं भाजताना सुद्धा खोबरं एकसारखं हलवून चांगलं भाजून घ्यायचं. पहा, खोबरं आपलं इथे भाजत आलेलं आहे. खोबऱ्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. खोबऱ्याचा थोडा कलर चेंज झाला पाहिजे, इथपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. तर आपलं खोबरं इथे भाजून झालेलं आहे. आणि आता त्याच कढईमध्ये मी पाऊण वाटी खारीक पावडर घेतलेली आहे. घरीच तयार केलेली ही खारीक पावडर आहे, ती सुद्धा आता एकसारखी हलवून चांगली भाजून घ्यायची. खारीक पावडर भाजताना त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. बाकी वस्तूमध्ये मी तूप टाकलेलं नाही सुरुवातीला, तूप न टाकताच कोरड्या अशा भाजून घेतलेल्या आहेत छान कडक अशा. तूप टाकल्यानंतर पुन्हा खारीक एकसारखी हलवून चांगली भाजून घ्यायची. एक तीन चार मिनिटं कमी गॅसच्या फ्लेमवरती खारीक चांगली भाजून घ्यायची.
आणि खारीक आपली भाजून झालेली आहे. आणि आता त्याच कढईमध्ये जवळपास पाव किलो गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. पीठ तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकतात तुमच्या आवडीनुसार. पीठ टाकल्यानंतर पीठ हे चार पाच मिनटं एकसारखं हलवून घ्यायचं, कोरडंच असं, त्यामध्ये तूप टाकायचं नाही, कारण सुरुवातीलाच तूप टाकलं तर पिठाच्या गाठी होतात, त्यामुळे पीठ चांगलं भाजलं जात नाही. म्हणून एक चार पाच मिनटं पीठ हे कोरडं असं भाजून घ्यायचं. तर पहा पीठ आपलं थोडंसं इथे भाजलेलं आहे. आणि आता त्यामध्ये दोन चमचे मी गावरान तूप टाकून घेतलेलं आहे. तूप मी इथे मोजून घेतलेलं नाही, परंतु जास्त तुपाचा वापर करायचा. तूप टाकल्यानंतर पीठ हे एकसारखं हलवून पुन्हा चांगलं भाजून घ्यायचं. पीठ भाजताना गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, नाहीतर मग पीठ हे एकाच बाजूने करपलं जातं. तर पहा पुन्हा आणखी एक चमचा मी तूप टाकून घेतलेलं आहे. पीठ भाजताना मी इथे तूप एकाच वेळेस टाकलेलं नाही, तर थोडं थोडं तूप टाकून घेतलेलं आहे. एकाच वेळेस पीठ टाकलं तर पिठाच्या जास्त गाठी तयार होऊ शकतात, त्यामुळे थोडं थोडं पीठ तूप टाकून घ्यायचं. आणि शिवाय आपल्याला तुपाचा अंदाज येतो किती तूप टाकलंय ते. शक्यतो तुपाचा हा जास्त वापर करायचा पीठ भाजताना. आणि पहा पिठाच्या आपल्या थोड्याशा गाठी तयार व्हायला लागलेल्या आहेत. आणखी एक चमचा तूप मी इथे टाकून घेतलेला आहे, म्हणजे चार ते पाच चमचे तूप टाकून घेतलेलं आहे मी इथे. तुपाचा जेवढा जास्त वापर करताल तेवढं आपलं जे लाडू आहेत ते पौष्टिक होतात, शिवाय जास्त दिवस टिकले जातात, त्यामुळे तूप हे जास्त वापरायचं. मी इथे एकूण चार ते पाच चमचे तूप टाकून घेतलेलं आहे पिठामध्ये. पीठ आपलं आता बऱ्यापैकी भाजत आलेलं आहे. पिठाच्या थोड्याशा गाठी तयार झालेल्या आहेत, त्या पीठ भाजताना अशा उलटण्याने फोडून घ्यायच्या अधूनमधून. पहा पिठाचा कलर सुद्धा चांगला बदललेला आहे, म्हणजे पीठ आपलं एकदम खमंग असं भाजत आलेलं आहे. आणि गाठी सुद्धा बऱ्यापैकी फुटलेल्या आहेत आपल्या पिठाच्या. तर पीठ आपलं आता भाजून झालेलं आहे, एकदम खमंग असं आपलं हे पीठ भाजलेलं आहे. आणि हे पीठ भाजण्यासाठी कमी गॅसच्या फ्लेमवरती मला दहा ते बारा मिनिटं लागलेले आहेत. पहा एकदम खमंग असं आपलं पीठ भाजून झालेलं आहे. आणि सुरुवातीला आपण ज्या वस्तू भाजून घेतल्या होत्या त्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आणि आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोड्या थोड्या वस्तू टाकून त्या चांगल्या बारीक करून घ्यायच्या. पहा या पद्धतीने मिक्सरमध्ये सर्व वस्तू या चांगल्या बारीक करून घ्यायच्या. पहा सर्व ज्या वस्तू होत्या आपल्या भाजलेल्या त्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि आता चांगल्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. आणि आता त्यामध्ये जी खारीक पावडर भाजून घेतली होती ती सुरुवातीला टाकून घेतली नव्हती, कारण ती अगोदरच आपली बारीक आहे, त्यामुळे ती टाकून घेतलेली आहे. आणि आता आपण जे गव्हाचं पीठ भाजून घेतलं होतं ते सुद्धा त्यामध्ये टाकून घ्यायचं. गव्हाचं पीठ टाकल्यानंतर पीठ आपलं जे साहित्य आहे म्हणजे जे सारण झालेलं आहे लाडूचं तयार ते आता चांगलं मिक्स करून घ्यायचं.
त्यामध्ये थोडीशी वेलची पूड आणि थोडीशी सुंठ पावडर टाकून घेतलेली आहे. त्यामुळे आपले जे लाडू आहेत ते पचायला सुद्धा सोपे होतात आणि थोडासा फ्लेवर सुद्धा लाडूला छान येतो वेलची पावडरमुळे. वेलची पावडर टाकल्यावर पुन्हा चांगलं सारण मिक्स करून घ्यायचं आणि आता तीच कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये एक वाटी गूळ टाकून घेतलेला आहे. किसलेला गूळ आहे हा. त्यामध्ये चार पाच चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला गोड कितपत लागतं त्यानुसार गूळ टाकून घ्यायचा. आणखी थोडासा गूळ जास्त वापरला तरी सुद्धा चालू शकतं. आणि पहा, गुळाचा आपल्याला इथे कुठलाही पाक करायचा नाही, फक्त गूळ विरघळून घेतलेला आहे आणि गरम असतानाच आपण जे गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे ते गरम असतानाच या साहित्यावर म्हणजे सारणावर टाकून घ्यायचं आणि आता उलटण्याने ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण बऱ्याचशा वस्तू या तूप न टाकता कोरड्या भाजून घेतल्या होत्या, त्यामुळे आपलं सारण हे कोरडं झालेलं आहे जास्त. त्यामुळे थोडंसं पाणी टाकून पाक तयार करून घ्यायचा. पाणी टाकल्यामुळे आपले जे लाडू आहेत ते अजिबात खराब होत नाहीत, अगदी बरेच दिवस टिकले जातात आणि लाडूला बाइंडिंग सुद्धा चांगली येते. तर पहा, सारण आपलं हे गरम आहे, ते हाताने थोडं मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं कोमट होईपर्यंत मी आता ठेवून दिलेलं आहे. तर पहा, एक पाच सहा मिनिटानंतर जे आपलं सारण आहे ते थोडंसं कोमट झालेलं आहे. जास्त थंडसुद्धा होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग लाडूला बाइंडिंग येत नाही चांगली. जे आपलं मिश्रण आहे ते जास्त कोरडं होतं. तर पहा, मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे सर्व आणि आता थोडं थोडं मिश्रण हातावर घेऊन त्याचा असा गोल असा छान लाडू तयार करून घ्यायचा. पहा, थोडं मिश्रण जास्त झालं होतं, थोडं काढून टाकलेलं आहे मी लाडूमधलं आणि आता छान असा त्याचा हातावरती लाडू तयार करून घेतलेला आहे. पहा, एकदम छान असा लाडू तयार झालेला आहे. आणि असे जर लाडू तुम्ही घरात नेहमी केले तर मुलांच्या बौद्धिक विकासाला सुद्धा त्यांनी खूप फायदा होतो आणि मुलांची शारीरिक वाढ सुद्धा चांगली होते. त्यामुळे असे लाडू हे प्रत्येक घरामध्ये करायलाच पाहिजेत. पहा, सर्व लाडू मी इथे बांधून घेतलेले आहेत. एकदम छान असे लाडू तयार झालेले आहेत. तर नक्की असे लाडू करून पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.